महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृतिभद्रायै नियतः प्रणतास्मतम्. वचन एका कमळापती माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी आपणा सावे जवळी, घ्यावी घ्यावी माझी भाप जरी का मागे नानिक, कर जोडितो कथे काळी आपण सावे जवळी. तुकया बंधू म्हणे देवा शब्द इतुकाची राखावा, कर जोडितो कथे काळी आपण सावे जवळी. तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्ती वर्णू, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धाराया जन जड जीव, वाढावया सुख भक्ती भाव धर्म, कुळाचारी नाम विठोबाचे. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धाराया जन जड जीव. विठ्ठल कोणतंही मंगल कार्य जर करायचं असलं तर आपलं जे कुळदैवत आहे त्या कुळदैवताला आपण नमस्कार केला पाहिजे. आपण वैष्णव संप्रदाय आहोत आणि आपल्या वैष्णव संप्रदायाचं कुळदैवत आहे सावळ परब्रह्म, जे विटेवर उभे आहे आणि कटेवर त्यांचे हात आहेत, त्यांना नमन करू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
करू प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. ओ पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. तुझरे चरण, तुझरे चरण, तुझरे चरण संताचिया, संताचिया वे त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. तुझरे चरण, तुझरे चरण, तुझरे चरण संताचिया, संताचिया कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, वे त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया. पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
संतांच्या सज्जनो, देवाला नमस्कार करणं जवळजवळ सगळ्यांना मान्य असते, पण टिपाटिपणी केल्या जातं की या संतांना का नमस्कार करावा? म्हणून सज्जनो त्याच्यासाठी सांगावं लागते, अज्ञानमय अंधकारातून ज्ञानमय प्रकाशाकडे ते वाटचाल करून देतात, जड जीवाच्या उद्धाराचा मार्ग ते दाखवतात. नव्वे नव्वे जसे लहान मुलाला आई दृष्टी आणून देते की हुर्र हुर्र हा तुझा दादा आहे, ही तुझी ताई आहे, तत्व त्याचप्रमाणे संत महात्मे या जड जीवाला परमार्थ मार्गाने चालवणे किंवा परमार्थाचा हा साक्षात्कार होण्याची किंवा पाहण्याची दृष्टी ते आपल्याला देतात, म्हणून त्यांना नमन करायचं आहे.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, हो ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दया, करुणा करा दया, करुणा करा दया. तुमचा अनुग्रह पावन झालो चराचरी, तुमचा अनुग्रह पावन झालो चराचरी.
तुमचा अनुग्रह पावन झालो
चराचरी
तुमचा अनुग्रह पावन झालो चराचरी चराचरी. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उद्धारा सोपान मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आदत्रय जननी देवाची ये.
देवा.
म्हणून संतांना नमस्कार करत असता शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती वाचे वदता शिवनाम तयानबाधी क्रोध काम. ज्यांच्या दरबारात कीर्तन रूपी सेवा आहे त्यांना नमन केलं पाहिजे. शरण शरण हनुमान.
शरण शरण हनुमंता, तुम्हाला राम तुम्हाला राम. शरण शरण हनुमंता, तुम्हाला राम तुम्हाला राम तुम्हाला मारुती नंदन हे सुख भंजन, मारुती नंदन सुनलो मेरी कृपा, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार. हे सुख भंजन मारुती नंदन, हे सुख भंजन मारुती नंदन, सुनलो मेरी कृपा, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
मी एकटाच येलो, मी टाळ्या वाजवल्या असत्या याच्यासाठी, पण काय करू, एकटा झालो. हे हिरे कसे काय सापडले तुमच्या तकदीरानं काय सांगा. हा, हे तीन चार जणच म्हणून राहिले. तर मी सुरेश भाऊ म्हटलं का हा टाळकरी यावर्षी जास्त दिसतात. हा, गर्दी नाही पाहिजे, दर्दी पाहिजे, दर्दी. हे तसे हिरे आहे, याचे माप घेतात शेवटच्या दिवशी. माप म्हणजे खोलीत जाऊन नाही बरं, कपड्याचे माप घेता. विठ्ठल तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवर वानू किंवा वर्णू, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धाराया जन जड जीव. सेवा कशाच्या निमित्तानं आहे? जवळजवळ इथे जे बसले त्यांना तर माहीतच आहे. दरवर्षीप्रमाणे गेले कितीतरी वर्ष झाले, तो संख्या मी सांगू शकत नाही, कितीतरी वर्ष झाले. कारण स्वर्गीय नारायण महाराज होते, म्हणजे काय त्याचं नाव, नारायण पाटील, हा हा त्याच्या घरापासून मंदिरापर्यंत सप्ताह आला. काय बिवरेकर मंडळी आहे, खरोखर आदर्श आहे तुमचं. हो, मंदिराचं गावाचं भूषण हे मंदिर आहे. जसं आपल्या घराचं आरसा जसं अंगण आहे, तसं गावाचा आरसा मंदिर आहे. आपल्या दाराची पायरी ते काय माझ्यासाठी वाजवल्या का टाळ्या? हे तुमच्यासाठीच तुम्ही वाजवून राहिल्या. कारण मंदिर हे प्रशस्त पवित्र मंगलमय असलं पाहिजे, असं खरंच मंदिर आहे. आता तर अजून विकास होऊन राहिला, वरचा हा सभा मंडप वगैरे वगैरे तुम्हाला माहीतच आहे. गेल्या कितीतरी वर्षापासून आपला श्रीमद भागवत कथा सप्ताह चालू आहे आणि महत्वाच्या दिवसात आहे. कारण या पिरियडमध्ये जो सुरुवात आपली झाली तर हा भागवत सप्ताह आहे. प्रथमतः परीक्षिती राजांना शुकदेवांनी जी शुकताला कथा सांगितली गंगा तीरावर, तो पिरियड आहे. फक्त मी अभागी दोन वर्षांना झालो, नाही तर मी कथेला ज्या वर्षापासून सुरुवात केली त्या वर्षापासून मी या सप्ताहात कधी घरी असायचा नाही. विठ्ठला
हॅलो
अशा हा महत्वाचा पिरियड आहे. आणि त्याच्यात त्याच्यात लक्ष्मी मातेचं, मंगळा गौरीचं गौरीचं आगमन आहे. हा लक्षात घ्या. आणि ज्यांचं नामस्मरण केल्याने सगळ्या विघ्नाला दूर केल्या जाते, सुख करता दुःख हरता, त्यांचं आगमन आहे. असा हा पिरियड या विवरेकर मंडळीनं शोधला आणि अशा या सप्ताहाला जे काही जुने कार्यकर्ते होते, मला त्यांचे एवढे नाव माहीत नाही, जे स्वर्गवासी झाले, वैकुंठवासी झाले, त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि सध्या जे कार्यरत आहेत त्यांना धन्यवाद देतो. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.